नमस्कार सगळ्यांना. तर बघा इकडे आपल्या सगळ्या मावश्या गोळा झालेल्या आहेत शिदुरी सोडण्यासाठी. तर त्या मावशीला सोडायला लावले, म्हणजे ही साडी फक्त काढून तिला द्यायची घालायला. आणि माझ्या जावा पण येतात ना गावातनं, त्याच्यामुळे म्हणलं शिदुरी नंतर सोडू. आता सध्या यांच्या हातनं ही साडी देतात, तर साडी असते ना, मग साडी कशी दिली आहे बघा. तर अजून मावश्या आल्या तर बरं का, राहिल्या तर यायच्या.
गाठर मारून ठेवा.
हा, तर ही साडी
चॉईस लय भारी अगं.
स्वीटीला साडी. हा, चॉईस लय भारी ना.
हे मांडी घालून बसावा.
हा, सासूनी दिली, नवऱ्याने दिली म्हणल्यावर चॉईस भारीच असणार ना, हाय का नाही?
चांगलं.
हा, तर चला ही साडी अशी दिलेली आहे. तर आता स्वीटी साडी घालून येईन, मग ही शिदुरी सोडून तिची वटी भरून. हा, इथं मी चहा ठेवलाय, ए धर ही साडी, चहा ठेवलाय मी. तर बोलू दे ह्यांना, बोलायचं असलं तर. चहा
तर
त्याला हाना की कुत्र्याला खाली.
द्यायचं म्हणून
चला मी तुम्हाला ओळख करून देते.
वर.
ह्या आहेत माझ्या आत्या. हाय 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 करा नुसतं.
त्या वहिनी तिकडं.
ह्या वहिनी इथं आणि ह्या काकी इथं आणि ह्या बी काकी इथं, ह्या बी काकी
हा, ही काकी. हा, हा,
आहे.
आत्या. हा, ह्या आत्या इथं, ह्या आजी इथं. ओके का?
या आजी आहे तर पण असं सांग ना, या शेजारची आजी, ही तुझी आत्या, ही वहिनी, ही काकी आपल्या.
हा, आपल्या काकी इथं सगळ्या.
हा,
आणि आपली का मावशी म्हणले, आजी म्हणल्या.
नाही नाही, पण युट्यूब फॅमिलीला कळायला पाहिजे ना.
तीच म्हणलं की मी तसंच ओळख सांगितलं की, आहे का नाही?
हा,
किती वर्षभर
फायनली आता सगळ्या जमलेत बघा इथं. यांचं बोलणं चाललंय एकमेकाचं, कोण म्हणतंय शिदुरी द्यायचं असतं, कोण म्हणतंय नसतं द्यायचं.
लग्न जमले का नाही?
तर काय असन ती काय फायनल नाही. मी सागरच्या मम्मीला फोन करून विचारते की शिदुरी द्यायची असती का नसते. आता इकडच्या सगळ्या बायका म्हणतात की आता नसती द्यायची माघारी, म्हणून जेव्हा लग्न होईल ना त्यावेळेस नवरी बरोबर शिदुरी द्यायची असते, असं यांचं सगळ्यांचं म्हणणं. या आता नाही द्यायला पाहिजे असं म्हणते. तर आता तिकडून येणं ठीक आहे, पण इकडून द्यायची नसती.
नवरी बरं द्यायची.
हा, नवरी बरंच द्यायची म्हणतात, असं ही सगळ्यांचं म्हणणं आहे बघा. तर बघू आता सगळ्या जमले तर स्वीटी उरकते. अरे वा वा वा, उरकलं झालं का? हा, गळ्यात का नाही काय घातलं? हाय वय, बर बर, ओके ओके, दिसलं दिसलं.
वहिनी बसा की मोर.
चला चला या शिदुरी सोडायला पुढं.
बसा वहिनी, वहिनी बसा.
चला चला चल लवकर चला, तुम्हालाच उशीर झालाय.
लाट आहे आता. अहो, आम्ही घेऊन बसलो कुठेतरी मान, तुम्हाला तर कवा तर नको का?
हा हा, राहायला थाळी कुंकू वा सगळीजण पटापटा या पुढं.
हो का?
चला उठा.
तिला लावा.
हा, ए हिला बसू का इथं?
हा, बसवा की तिला, बसवा की.
हा, पाटावर नको,
बसू दे. लय मोठे मोठे कालवा करते बाई वर नाही तर.
तिला चिडवत्यात बघा, चेष्टा करत्यात पाटावर नको म्हणून.
वर नाही तर मोठे मोठे कालवा करते.
बस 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 बस.
हा, तुमच्या कालव्यात नाही तर पण ऐकायला आलं पाहिजे.
ए लाव द्या बाया.
ए एकच नंबर. चला मी हळदी कुंकू लावून बसली या.
या इकडे अक्षर इकडे तू.
काय
तो तो आता तो. काय गरज होती का तुला खाली वाकायची फिरून? लांब गेला तू दुसरा ठिकाण.
डोळ्या बिळ्यात बोट.
नाही.
तिकडे नका बसू बाया. जा इकडे.
हा, मग काय घे लावून पटकन.
बस बस बस, तिथं कपाळ झालं लाल गरम.
हो thank you, धन्यवाद बर का आल्याबद्दल. त्यांचा नंबरच नाही अहो माझ्याकडं.
आम्ही खाली गेलतो, लगेच माघारी आलो.
हा
म्हणलं आता काय.
हा बरं झालं आलात. चला आता शिदुरी सोडून घ्यायची. वटी लगेच भरायची का शिदुरी वाटल्यावर?
बघायचं आधी.
आधी भरायची का?
भरायची आधी.
मग आपल्या घरातलं आणायचं का हा हीच भरायची?
काय ते असं
ताट आणखी एक.
ताट आणायचं का? ताट आण ग ज्योती.
हो ज्योती, आणखी ताट.
ती पाहुणी असल्यावर बसली आल्यापासून. हे माझी बारकी जावई बघा.
ए झाले का पाच जण झाले का?
आधी ला- सुभाजी लाव की, लाव की.
ए धर पोरे.
उठा की.
काय होतंय उठ लावा सगळं.
हो हो की आली लावायला. आलं का का सगळे लावतात, कोण सुद्धा राहत नाही माग.
त्यांना तर लय नाद आहे या.
हा.
अक्षराने कसं लावलं?
हे आणलं सगळे घासायला. मगाशी जेवण ही झाली सगळ्यांची. समोर न लाव, समोर न इकडून तिकडून आडवं कुठं लावते.
ती घेऊन ये बाया पटकन. आलंय सुगंध आहे त्या.
शालक शालकच लावाव का? मला नाही लावलं, मला नाही लावलं अक्षराने.
अक्षरा तू लाव, तू लाव अक्षरा लाव.
मला लाव ना. कुठून आणलंय काकी?
लावा लावा लावा.
होय, कुठून आणले?
ब्लाऊज पीस तिथं ते कुत्रे आहे तिचं आहे.
ते एवढं एवढंच आहे आधीच ते बोटाला चिट. अगं बाई, तुलाच लावते डबे.
हा लावतोय की.
काय काय दिलंय बघा. हे काय पानं दिलेत ना,
ए ज्योती, आणखी एक ताट आण. की सुपारी फोड लगेच.
पान, सुपारी, हळदी, कुंकू, गाठी, वटीचं सामान, लिंबू, कांदा. कांदा मिरची ते पोळ्या आहेत ना त्याच्यामुळं द्यावं लागतं असतंय ते. मांडी घालून बसली निवांत.
ही ही सुपारी फोडून आणि ह्याच्यात बायांना वाटत टाकलं.
होय होय, एवढी सुपारी फोडून देता का? सुपारी फोडून द्या ना एवढी.
टीमकडून आलं यावं.
कुठं टाकली टोपी?
सुपारी फोडा ना.
नेली कुत्र्यानं बघ.
माझं तुटून फोडून हरून गेलं. डबच हरवलं.
बघ की.
काय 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 पाहिजे?
हाय की, हाय की टोपी. टोपी म्हणते.
डोक्याचं नाही.
हा, काय डोक्याला आहे?
ते मोजून ठेवायच्या का?
नका तवर तवर नाही, लई परत घातल्या लई मोठं होतं.
का मोजू दे की, परत आपल्याला जास्त द्यावं लागतात की.
मोजू दे, मोजू दे की.
ध्यानात ठेवून मोजा.
गरम गरम
चला आता घ्यायची वटी भरून.
नाही मोठं होतं म्हणता म्हणजे आली की.
ताई चहा घेतला का हो?
असंच मोठा आशीर्वाद द्या.
हा, आशीर्वाद लेकराला माझ्या.
अयो खरं काय?
अगो बया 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 बया
हो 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 लय मुठगच भरली बाबा. वा वा वा, चालू द्या चालू द्या. हा हा बघ की अजून.
घालायचं वर
दे, दे का.
वा, मम्मीला म्हणा मी काम केलं तुझ्यावरच.
चला मला दे.
हा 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 हा.
सगळ्यांना द्या बर का वाय.
हा, बरं झालं.
दिली नाही कोणी मग काय करते?
याच्यात ठेवली होती दोघींची बॅ, त्या दोघींची.
बाया मला भरायची गोटी. या की या की.
बरं.
भरा की या की लवकर.
ए बायला असं सांगितलं का सकाळच्या पाळी गाडीत हळदीला असं जायचं लग्नाला म्हणून.
हा सकाळच्या पारी सात वाजता इथं
हा,
आणि काय काय करायचं?
टच राहायचं उभा काय.
लवकर उरकून आपलं.
बघा यांनी कसं निवांत आपलं मांडी घालून निवांत बसल्या तर.
हा, डाबरेला उभं राहायचं नाही तर न्यायला तुम्हाला येत होती जागा.
हा गावातनं गाडी हाय, इथून गाडी हाय.
गावातनं गाडी आहे. हा, हाय असे सगळ्या बाया.
आपल्या इथंच येणार की गाडी.
हा इथं आणू
इथं आणू की नाही, आपल्या इथं माणसं आहेत.
गावात गावात कवा जायचं?
नाही नाही, इथं आणू ना, आपल्या इथं माणसं आहेत भरपूर.
इथं आणू.
आपली माणसं आहेत नाही तर बाया हे सगळ्या आपल्या इथल्या.
हा हा, आपली इथं माणसं. हा.
सुभाजी कुठे गेली का? दर्शन माझ्या तुमच्या दोघींची.
अगं वाकडं झालं ग पोटानं.
सगळ्यांना भरपूर द्यावं ताई.
हॅलो बोल की. हा
ए, उलटे जाऊ नको काय, चल
बरं बरं.
काय म्हणते? काय
चल, काय तर उरकाय किती असेल ते आता.
सहा वाजले आता, संध्याकाळचं गुरांचा टायमिंग, घरी नाही कोणी.
दोन दष्ट.
हा ते येते का आता पाच वाजता येत यायचं
आता ना सगळ्यांच्या पाया पड, आधी तुळशीच्या पाया पड, देवाच्या पाया पड.
सहा वाजले आता.
हा हे घेऊन हा घे.
तसंच घ्यायचं, तसंच तसंच पाया घ्यायचं.
हा, तुझ्या बापाला म्हणलं होतं इथं घ्यायचं.
हा गिरायक आलं घरी आले जेवाय, पण तिथे गिरायक
जरा नीट सांगता येईना बाई.
येड्यावानीच करते त्या बाया पोरी बी.
आणि आता तुम्ही सांगायचं, तुम्ही मोर कशाला आहे?
आल्यावर कळलं.
बाई नुसतंच बसलं तर असं करतात का तसं?
थांबा.
मोठं कशाला झालाय तू?
सांगा ना तर खरं नुसत्या खवळत्यात भाऊजांना खवळत्यात नंदरच्या
सांगता येत नाही बाई.
हा, धरा असं इथं.
पोऱ्याने. आणि सांगायचं कोण मग?
हा धरते मी थांबा.
हा, जावा या पाया पड.
करताना उलट कशाला करता त्यांच्या देख देखत डोळ्याच्या
मग खवळ खवळायला ते सांगायला येत नाही होय.
उलट केलं होती खवळ त्याला तर काय
करता उलट.
देवाच्या पाया पड आणि
होईल?
आता एवढा तांदूळ घेऊन कवाची चालायची?
सगळ्यांच्या पाया पड.
नाही नाही,
बर ठेवा.
झालं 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 झालं.
असं खाऊ काय, अशी ओटी खवायची अशी आणि तिला पाया पडायला जायचं की.
राहू द्या.
तुळशीच्या पाया पडा, देवाच्या पडा ना, इथं पडल्या चार बाया बसल्या त्यांच्या.
हा, तू तुळशीच्या पड.
पान सुपारी सगळ्यांना दिली.
खायला नाही जायचं मोठा टाइम खावा.
सगळ्या दिल्या पदशीर.
साखर नाही होय ठेवली त्याच्या पान सुपारी का?
पिवळी आहे ना गुळफेक,
असू द्या, काय आहे की दिली
गाठी
गाठी आहे,
गाठी दिली की
आहे की, गाठी आहे की.
गाठी नाही होय ही.
साखर पान साखर
करायचा का बंद?
तिला ते गाठी बांधायची असते काय गळ्यात?
पडेल वाटत, साखर पडेल.
देवाच्या पडले का?
काय?
नाही ना? देवाच्या देवाच्या पाया पड देवाच्या
देवाच्या पडून ये की, देवाच्या घरात घरात जा की.
तिला सांगते ते काय का ना ती.
देवाच्या पड.
हा मग
लय हुशार आहे बाय, तुला लाज आहे की हे?
का बाई आजीने बाबा
चला तर बघा, अशा प्रकारे
हा.
जायचं यायचं की नाही?
वटी भरणाचा कार्यक्रम झालेला आहे चांगला
पाया पडायचंय की अजून?
कुणी नाही पाहिजे.
शिदुरीचा आपला सगळ्यांना. काय म्हणतात हे, गाठी चोळी काय म्हणते तो याला, गाठी
गाठी
गाठी गाठी
गाठी चोळी, हार गाठी, हार गाठी.
हार गाठी.
मगाशी मला सांगितलेलं हार गाठी म्हणून.
हार बी एक आणि गाठी बी तिथे.
तीच एकच आहे
गाठी
हा, पडा पडा पाया पडा.
गाठी हाय.
कोण आले?
एकच आहे.
हा, अजून ताई आले एक आमच्या जाऊबाई आहेत दुसऱ्या, त्या पण आल्या तर
नवरी बाई झाली बाई, जाईन आता.
मग काय
नवऱ्याच्या घरी.
एवढं वाकवल्यावर सुधरा ना बाई, वाढत
नवऱ्याच्या घरी जायचं.
आत्या बायच्या पाया पड.
ते आता सुधरत असते.
आता ही काय ही सारखी एक सारखेच आहेत.
एकसारख्याच आहे ग बाया, काय करावं.
ती काकी आले त्यांच्या पण पाया पड. थांबा आधी त्यांना आहे.
वहिनीचं बाळ म्हणून चालेल.
काय करायचं?
ए चल,
बरं येऊ का शिंदे बाई? ओ शिंदे बाई कुठे गेल्या?
चला.
चालतंय, आल्याबद्दल धन्यवाद, thank you, आभारी आहोत.
हा, thank you thank you thank you.
नंतर बोलवल्या असंच या.
हा तुम्ही बी येत जावा.
बाकी काय राहिलं नाही ना?
आज तू येत जाऊ नको कुणाच्यात.
कुणाच्यात विचारा बरं, कुणाला कुणी बोलवलं नाही आले असं कधी झालंय का?
बरोबर, आता लक्षात ठेवते की.
तुम्हीच बोलत नाही तर कशाला काय बळच यायचं का माहिती नसल्यावर?
आता त्यांनी काय काय त्यांचं.
काय काय बोला.
हा गपचूप जावा की, का भांडणं करताय आ? आमच्या ताईला आमच्या वस्तीवरनं आले त्याच्यामुळे उशीर झालाय बघा ताईंला. काय झालं?
गुळाचा नैवेद्य दाखवला, आता गुढी खाली उतरून घेतो आता.
हा दिवस मावळायला चाललाय बघा. बायका पण सगळ्या गेल्या आता. चांगला आपला कार्यक्रम झाला शिदोरीचा.
अयो ताई
आले का आले का आले का? दामानी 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 कोण आले? मोठ्या सरकी आर माग दामानी. चला
गुढी चला घ्या काढून. हा
नीट दामानी सोडा. हा
आता ही गाठी खायला द्यायची असते सगळ्यांना.
हा
जाम बांधलंय काय केलंय न निष्ठासारखं बांधलं म्हणजे कसं निष्ठणार? हा नाही निसटणार. जाम बांधलेलं आहे काय सोड काहीतरी ना
कापून काढा चाकू.
चाकू गेला.
कापूनच होय. साडीला जपा नाहीतर साडी सहित काढचान.
हा मग काय हात कापू नको माझा,
<laughs> पप्पा लाट दिवशी उडतात ताय.
हातच कापला तिने माझा.
खरं काय.
ओके.
झालं झालं झालं.
टेकण्याला आजी.
हा, धरा हे आता.
तर झाला चांगला पाडव्याचा पण कार्यक्रम, दुपारच्या जेवणाचा पण आणि शिदोरीचा पण, आहे ना?
चला, मी ठेवतो आता हे बांबू.
हा, कुठं?
तिकडे ठेवून देतो ना.
चला घ्या घरात. साडी छान दिसते ताया, कलर पण छान आहे. आवडली का तुला?
हा मग त्या तिळगुळाची पण अशीच आहे, चॉकलेटी कलर आहे ना त्याचा.
हा,
कशाची?
तिळगुळाला आलेले.
हा,
लाल आहे लाल.
तिळगुळाची अशीच आहे ती.
संक्रांतीला आली तीच अशीच आहे.
हा.
ती चॉकलेट.